सामान यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्था तुम्ही पहिल्यांदाच बाबासाहेबांची विनम्र <laughs> त्यांना सर त्यांना सगळ्यांना सर पण ज्या प्रकारे आरोप होतोय की कुठेतरी बाबासाहेबांचं संविधान जे आहे तो बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे कसं बघते याकडे हिंमत लागते ज्यांना जनता आता कार्यक्रमाला कार्यक्रम लागला ना एवढी सोपी गोष्ट नाही त्यांनी तर न्याय दिला आहे त्याच संविधानानं न्याय दिलाय गरिब त्याच आशेवरती आहेत काय बदलते जनता कळल ना लोकसभेच्या निवडणुका अशा वेळी तुम्ही मुंबईत आलेला आहात प्रचार वगैरे काय करणार आहात का नाही मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जन चळवळ विश्वास आहे परंतु मराठ्यांना संदेश सरळ सरळ सांगितलेला आहे पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय पाडा तर मला ज्याला पाडायचं त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून आहे ना तिकडून आहे ना विकास आघाडी ना कोणची युती कोणाकडून नाही मी गोरगरिबांच्या गरिबांच्या बाजू नाही माझं स्वप्न एकच आहे की गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचं त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळे यावेळेस समाजाच्या हातात निवडणुकीत समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस जर त्यांनी सहा जून पर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदीनं तयार करणार शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहेत आणि तसं तर मी चार तारखेला चार जूनला शक्यतो अमरोषून करणार आहे कारण आठ जूनला महाराष्ट्रातल्या आ, सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकर वरती नारायणगडावरती कार्यक्रम सरकारला कळत ताकद काय असते कारण यावेळेस मैदानात मी नाही त्यावेळेस मी असणार पण कोणाला पाडलं तर तुम्हाला नाही मिळालंच वाटत शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला यांनी तर आता ताजं फसवलंय युवतीवाल्यानं आमचं आताच आमच्या लेकरांचं वाटोळ केलंय ले। त्यांना स्वतःची आई बहिणी दिसते पण राज्यातल्या करोड माता मावल्या रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या पण त्यांना दिसत नाही यांनी काय दिलं नाही आणि त्या महाविकास तर कोणत्या शान आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं नाही होतं ते आरक्षण घातले आमचं परंतु आता आमचा आमच्यावरच तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर गरजवंतांचा लढा आहे तो आम्ही जिंकणार आहे शंभर टक्के जिंकणार आहेत यांना किती आढवूया दुसरा प्रश्न असा आहे प्रकाश आंबेडकर तुमच्याकडे आलेले होते कोणाला करायचं शेवटी वळही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरचे आम्हाला आणि त्यांनीही काय दिलेलं नाही महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही प्रकाश आंबेडकर होते आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नाव आज सांगून टाकतो जाऊ दे दलित बांधवी सगळे सोबत होते मुस्लिम बांधवही होते लिंगायत समाज सुद्धा सोबत होता आणि बाराबोलुदीदार पण होते hmm. मुस्लिम सुद्धा सगळे होते मराठा आणि एकत्र आले असते यांचा उलटा कार्यक्रम आम्हाला वेळ कमी होता कारण hmm. ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आणि आपल्या राजकारणात गणित समीकरण आपल्या जोडत आले पाहिजेत आपण राजकीय परिपक्व पाहिजे आपण भावनेच्या hmm. जीवावरती सामाजिक आंदोलन करू शकतो परंतु राजकारण भावनिक याच्यावर करू शकत नाही आपण केलं तर मी खरंच मिळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं ना तर समाज बी जे केला आणि उद्या मातीत घातला असं झालं तर मी माझा समाज माती लिहा राजकारणामध्ये घालू शकतो म्हणून मराठी यावेळेस विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठी कोणाच्याच सभेला जात नाही कोणाच्या प्रचाराला जात नाही मजा बघतात राईट कार्यक्रम लावणार आहे ते पाडण्यासुद्धा सुद्धा खूप मोठा विजय पाडा सर पण मराठा आंदोलनाची जिथून सुरुवात झाली त्या जालन्यामध्ये सध्या महायुतीकडून दानवे आहेत तर महाविकास आघाडी करून काळे खरं उभे आहेत तुमची जालन्यातली नेमकी भूमिका काय असणार आहे आहे आणि कशा पद्धतीने आता वातावरण राईट कार्यक्रम होते फक्त बघा पण मला एक नाही आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागून मग ओबीसीच्या नेत्याचं मतदार मतदारसंघात काम काय हे उभा राहिलेच कशा याने तिकडे कॅनडा फिनडा आफ्रिकेला जेवण भरायचं ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका मागतात हो मतदारसंघात तुम्ही करताना मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे आणि यावेळेस विचार केला गावखेड्यातला सर्वसामान्य मराठा माणूस ही शंभर टक्के आमच्या सोबत हे आता चार दोन माकडं त्यांचं खाते जर राजकीय नेते जर ते जरा पळते इकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच पदाला पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा यायचं नेत्याकडून बोलते बोलतात म्हणजे मी बोललो नेत्याला रागाला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे तो सुद्धा घेणार आहे त्यातलं एक आमदार तर असा आहे त्याचं पूर्ण गाव कुणबी निघाल <laughs> ते माझ्याकर अंतरवाले सर्टिफिकेट घेऊन आले ते म्हणतो मग कल्याण झालं हे निघालं आणि तेच माकडी अटक मा करा म्हणून विधानसभेत बोलत म्हणजे ज्या जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे का आपल्या लेकराला देऊन नंतर राजकारण करून मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेता निवडून आणेन का तुला तुला का दिव दमन लवभा का तिकडे निवडून आणीन तुला मतदान आमचंच आहे ना तुला एक कथा मग सांगतो तुला माझ्या मतदानाचा हक्क मी आहे भाऊ काय सोडणार आहे काय मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा ही रिअल परिस्थिती गावखेड्यातला विषय वेगळा आहे शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या मायबापांचं आत्ताही म्हणणं मी गावखेड्यात जातो त्यावेळेस एवढे वेळेस पाहिजेच होतं म्हणते त्या झटका परंतु माझी तयारी पण नव्हती आणि दादा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय राजकारणाला किंमतच नाही तरच गोलाल पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याचं झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आतापासूनच तयारी लागली मी उभा राहणार नाही मला राजकीय स्वार्थ नाही आहे मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं व्हायचं यावेळेस मी खासदार झालोच तो सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला आयतो होतं राहतात पगर भेटतो म्हणतात माझं आठ आणबी नाही पगार रे रेल्वे फुकट विमान फुकट मोकली बायको दिल्ली देऊन गुलाबजामू खाल्ली असते ठीक आहे होतं ना कुणी सोडलं ला, मी लात मारली जाती साठी जर मला नाही करत विधानसभेत सुद्धा आम्ही करणारच नाही मी नाही वरती पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असेच महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावर मी कार्यक्रम लावले यांचं सोडित नाही जर यांनी नाही दिलं ना सहा जून पर्यंत आरक्षण तर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं प्रकाश होणार जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय सुड भावनेनं वागत नव्हते तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा वेळ दिला माझ्या मी कोणाला सोडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब कधी बोललो का मी सहा महिन्यात नाही त्यांनी आमच्यावर डावराचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आत्ताही नांदेड लातूर आणि बीड मध्ये गुन्हे दाखल करायचे आलो सप्त्यामध्ये डीजे वाजत होता गेवराई तालुक्यात सप्त्यामध्ये डीजे नाही आला ते हलकी वाजेणारे बिचारे ते दोन दोन तीन तीनशे रुपये कमावणारे बिचारे त्यांच्यावर गुन्हे दाखल महिला महिलांवरती त्या वाघोलीच्या महिलांवर केले नांदेडच्या आणि लातूरच्या मैला उघड दाखल एक महिला तडीपार केली तडीपार ही देशातली दे पहिली घटना असते तडीपार लिहिलंय काय त्या नोटीसवरती तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलन लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणते तुम्ही काय वागता ही कोणची सोड भावना तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीस साहेबाला शान वाटायला पाहिजे त्यांनी पार्लर टाईट करायला पाहिजे होती की एक राज्यात माझा असा माणूस आहे हिमानदारीला रडतोय कुणाला मॅनेज होत नाही फोटो त्यांना कॉलर टाईट करायला पाहिजे आमच्याबद्दल त्यांची ही भावना पाहिजे ते आम्हाला अटक करायला बघते यासाठी नेहमी ते कुठं यासाठी झोपले होते मग माझा हल्ला झाला तेव्हा म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या ज्यांनी छातीवरती दगड मारले जिटा मारल्या त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची बढती केली ही बक्षीस देणार गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री देणार मुख्यमंत्र्यांना मी सात मान्यच वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजाने समाज तुम्ही कोणत्या पक्षातून कोणके गेले समाजाला काय देणं घेणार नाही समाजाला एकच अपेक्षा होती शिंदे साहेब आरक्षण देऊ शकतो पण ते ज्या दिवशी म्हणले ना मा लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच शिंदे साहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले की आम्ही करेक्ट कार्यक्रम करत असतो कारण मला देणं घेणं माझ्या समाजाची पण त्या सरकारची आणि के विरोधी पक्षाला आमूजित नाही कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटलं गेलं त्यांनी सोळा टक्के आरक्षण घातलं आमचं आमच्या आज नोकर वर्गासुद्धा आमच्या लोकांच्या पाठसा होत नाही शिक्षणात नाही आता ते दहा टक्के आरक्षण दिले या आरक्षणामुळे मला इतक्या पोरांनी परेशान केले फोन करून त्यांना नोकर भरती सुद्धा पोलीस भरती जाता येत नाही कशाला दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नको म्हणून मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूने आणि सगळ्या स्वऱ्यांच्या कायद्याच्या बाजूने जो असत त्याला मराठ्यांनी मतदान करावं परंतु ओबीसीच्या मताची जशी भीती आहे तशी मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाटली पाहिजे असे पाडा की ते कवाच उभा न राहिला पाहिजे इथून पुढे निवडणुकीला इतका बेकार पाडला पाहिजे लोकसभेच्या निवडणूक म्हणजे तुमच्यासाठी एक मोठी संधी आहे का नाही नाही समाज असा मी तर मैदानात नाही ना मग तर मी सांगू शकलो असतो आता कोण पाडणार का आता मी सांगितलंय जो सगळ्या स्वारीच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुंबी एकचित या कायद्याच्या बाजूने असल मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याला मदत करा पण पाडण्यास सुद्धा मोठा विजय यावेळेस पाडायचं शिका जेणेकरून आपल्या मताची भीती धन्यवाद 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 मी आंबेडकर साहेबांना खूप महत्व मी आंबेडकर साहेबांना खूप त्यांचा शब्द मी आंबेडकर साहेबांना नाही लावलं कधी कधी डावलत मी आंबेडकर साहेबांचा शब्द कारण ते आमच्या पाठीशी पहिला दिवस आणि त्यांनाही समाज काही धोका धक्का पटका याचा सुद्धा नाही होणार कोणताच समाज नाही होऊ जाणार विनम्र अभिवादन करायला कायद्याच्या चौकटीमध्ये संविधानाच्या चौकटीत बसलं पाहिजे हो जरा थांबा हो थांबा तुमचा आवाज खूप झाला शंभर टक्के संविधानाच्या चौकटीत बसत आहे आम्ही त्यांना मागतो बसतय कारण मराठा आणि कुणबी तुम्हाला मंडल कमिशन दिलं होतं ते आरक्षण कुठलाही अहवाल त्यांनी स्वतः बनवलेला नाही इंग्रज काळातले अहवाल त्यांनी घेतलेला त्यांनी कोणाला नाही मराठ्यांची भारत देशावर अशी जावी की दोनशे वर्ष पुरावे मराठ्यांचे शासकीय नोंदीचे सापडले की मराठा कुणबी आहे जय म्हणून आमचंच आरक्षण संविधानाच्या कसोटीवर टिकणार आहे आणि ते काहीच होतं हिंदू कोड मध्ये सुद्धा सगळे शब्द आहेत गण गोतानुसार ज्यांच्या सोयरी ते जुळत्यात ते सगळे सगळे ज्याच्या नोंदी मिळाल्या त्या आधारावर त्याला कुणबी प्रमाणपत्राचा लाभ द्यायचा हे सगळं संविधानाच्या चौकट चौकटी सरकारची जबाबदारी टिकवणं आमची नाही सरकार आम्ही नाही आहे तुम्ही त्याच्यावर अभ्यास केला चार जजेस तुम्ही त्याच्यावरती बसवले होते आय दर्जाच्या आधी खाली होती तुम्ही सगळ्यांना मिळून तो शब्द टिकवण्याची जबाबदारी काही मराठ्यांचा म्हणतो मी तुम्हाला त्यांना गुलाला दंग राहू द्या मला माझा समाज मोठा करण्यात दंग करायचा मला माझ्या समाजासाठी कोण कोण निवडून आला कोण पडलाय याच्यात माझा मराठा समाजाला आनंद नाही काही निवडून आले पण आम्ही त्या नारायणगडाकडे निघले पाहिजे शक्ती या देशाला पुन्हा एकदा दाखवून आपल्या लेकराला न्याय मिळवायचा नाही नाही मी भेटत भेटत कारण मी माझ्या समाजाला भेटतो आणि मी काय मैत्री करायला आलेलो नाही मी समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय मी मित्रत्व निभत नाही मला मित्र तो आणि मंत्रिपद म्हणून आता आपण पैसे वाटले ना तुम्हाला आता एवढा दिवसात पंधरा लाख रुपये मागू बाईट चालू आहे एकशे तेवीस शंभर म्हणून मंत्र्यांची पैसे देणारा कुणीतरी आम्हाला चार पाच दिवसात कुठली माहिती मिळणार आहे त्यावर तुम्हाला आणखी माहिती देतो आपल्या चॅनलवर तिकडे पैसे वाटायचे पण इमानदार पैसे गेले ते म्हणलं हे खर्चाला पैसे द्यायला लागले तुम्ही आमच्या लोकांना पडायसाठी पंधरा पंधरा लाख रुपये आणि देणार पाच लाख जो देणार आहे त्याला पाच लाख त्याच्यात लई इन्कम झाला ते तर आमच्या कोता पटेल असं घुजलं पर माणूस पाच लाख म्हणल्यावर कारण पंधरा लाख यायला लिहायचं तेव्हा म्हणलं माझ्याकडून ते होता दीडशे करायला तेव्हा म्हणलं मग पन्नास लाख घेऊन तो आहे ते मुख्यमंत्री खूप गृहमंत्री पण त्याचे आमचे फोडून नाही शकत साहेब तुम्ही तुम्हाला आणखीन बी गृहमंत्र्यांना सांगतो मी तुम्ही माया नादाला लागू नका मी निष्ठावा नाही इमानदारी मी माझी जाती ऐकू शकत नाही तुम्ही माया नादी माया लागू नका गोळी गुलाबीने प्रश्न सोडवा तुम्ही माया नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेत होतो तुम्ही मला राजकारणाचा हलक्यात घेऊ नका मला तिकडे जायचं नाही राजकारणात मला बळच राजकारणात पडायचा प्रयत्न कायमचा कार्यक्रम झालं आणि लावल्याशिवाय आम्ही शांत नाही मराठा बांधव मुस्लिम बांधव लिंगायत बांधव बारा बोलत सगळे आम्ही एकत्र येणार हो दोन मुख्यमंत्री आमचे साथ व्हाय ना ते फरक पडायचे जाऊन